नाही, पन्हाळ्यावर आहोत.
पावनगडाकडून येतोय आवाज.
रायजी.
भले शाबास. दादासाहेब.
बाजी.
जी राजे.
यांचे तोफगोळे काही तटापर्यंत पोहोचत नाहीयेत, काय वाटतं?
होय, पण राजे, माझा अनुभव सांगतोय की जर वाऱ्यानं साथ दिली तर तटापर्यंत सहज पोचतील.
बाजींनी असं म्हणेस तोवर एक तोफगोळा तटाच्या अलीकडेच येऊन आदळला. आम्ही विचारात पडलो.
अभी तो जीत शुरू हुई है. रमी खेलो, सिर्फ रमी टाइटन्स पर.
हे आखरीत कसं घडलं याचा माग काढायला आम्ही बहिर्जींना सांगितलं. तिथं हरप्या नावाचा आमचा एक मावळा त्यांना मदत करत होता.
इधर आओ.
नाही का?
काळजी करू नको, येडा बनू याला. हुजूर.
हुजूर. कौन हो तुम लोग?
जी, सरदार फाजिल खान के सिपाही है जी.
जी.
पहरा कहाँ है?
किले पे.
जाने वाले रास्ते पे.
हाँ.
जी हुजूर.
तो यहाँ कैसे?
ये नया है, इसे तोप दिखाने ले आया था.
मजबूत है.
चलो भागो.
तुम्हारी वजह से हुजूर की गाली सुननी पड़ी.
हाँ ना.
माफी हुजूर.
ए? ऊपर कहाँ?
कहाँ?
ऊपर.
बेवकूफ.
नीचे नीचे.
चलो जल्दी करो. इस बार सिवा को नहीं छोड़ूंगा. ऐसी जगह तोप लगाऊंगा कि पूरा किला नेस्तनाबूद कर दूंगा. सिवा से बदला लेकर रहूंगा, वरना अफजल खान का बेटा नहीं.
किती तोप आहे नाईक?
200.
200. अहो नाईक, राजांचा बदला घेणार म्हणतोय हा.
राजांचा बदला? बापाची पेंड पाजल्याचे. चला.
नाईक, मी टाळी देत होतो.
त्या सिद्धीनं लईच मजबूत लावला येडा. मुंगी ती कोणात बाहेर करू शकणार नाही. लई जागी दमदमे उभारले ती. पारा बी जागता ठेवलाय.
यांचा बंदोबस्त करायलाच हवा. पण नाईक, आम्ही विचार करतोय, मगा त्यांचा एक तोफगोळा तटाच्या जरा अलीकडेच येऊन पडला.
होय राजे, ऐशा पल्ल्याची तोफ ये दिशी पाहिली नाही.
ती लाल माकडं आली तव त्यांच्याकडे.
हं?
टोपी कर लांब पल्ल्याची तोप आणली आहे त्यांनी राजापुरासनं. एकाचं नाव हेंद्री आणि दुसऱ्याचं गिफड.
काय पण नाव आहेत. हेनरी कसं याटड वाटते. हेनरी.
दादासाहेब, गिफड गाल फडत मारवी त्याच्या.
या टोपीकरांबरोबर हेच करायला. एकीकडून सिद्धी, दुसरीकडून शास्ता खान. आता आम्ही संपलो असं वाटून आमच्या वैऱ्याच्या छावणीत त्याच्या मदतीला आले ते. व्यापाराचं कारण काढून या देशात आलेली ही मंडळी, पण व्यापारापेक्षा ये देशीच्या राजकारणातच त्यांचं ध्यान अधिक. हे डच, पोर्तुगीज, वलंदेज, टोपीकर सगळे एकाच माळेचे मणी. ही माणसे नव्हेत, हे तो केवळ सैतान. येणाऱ्या काळात हे टोपीकर आपल्या मुलखाला फारच त्रासदायक ठरणार आहेत. बाजी.
जी राजे.
टोपीकर मंडळी पुन्हा पुन्हा आपल्या देशीच्या राजकारणात नाक खुपसतायत.
मग ठेचायचं?
ठेचायचं नाही, एकदाच छाटून टाकायचं.
मग निघू आताच.
नाही रायाजी, जल्दी नको. आता गनिम जागताय. उद्या एक सिद्धीच्या फौजा गाफील असताना हल्ला करायचा. धमधमे पाडायचे, तोफा बैऱ्या करायच्या आणि सगळ्यात महत्वाचं, टोपीकरांना चांगलीच अद्दल घडवायची.
मुजरा साहेब.
नेतोजी, तुम्ही राजा कोंडला गेला असताना गनिमाच्या भीतीनं पळून आलात. भले शाबास. असे माघारी येताना संकोच नाही वाटला?
आऊसाहेब.
नाही ना जबाब तुमच्याकडे? आता आम्हीच उत्तर शोधलाय. जातीनं जातो आणि त्या सिद्ध्याचं मुंडकं छाटून आणतो.
आऊसाहेब, आहो, राजे यांच्याच हुकमानं इजापूर मारायला गेलतो. पुण्याच्या मुलखात मोगलांनी तजवीज केली म्हणून इकडे आलो. आऊसाहेब, राजा पन्हाळगडी अडकून पडलेत ना व? तुम्ही चिंताच करू नका. आई भवानी हाय पाठराखणी. आत्ताच्या आत्ता जातो आणि पन्हाळ्याचा येढा फोडून येतो.
जी आओ साहब, अगर हमारे होते हुए आप मैदान जंग में उतरेंगी तो कयामत के दिन खुदा को क्या जवाब देंगे? मैं सिद्दी हिलाल और मेरा बेटा सिद्दी वाहवा कसम लेते हैं कि शिवाजी महाराज को छुड़ा के लाएंगे.
आल्या पावलाने राजे यांच्याकडे रवाना होतो.
पल दो पल में राजे को छुड़ाते हैं और आपके सामने हाजिर होते हैं.
कराल तसं.
जी.
हाँ जी.
आणि काही दगा फटका झाला तर?
अरे कोण दिसणार नाही तुम्हाला. अख्खा सह्याद्री उलथा पालथा करू. राजासने सोडून आलो.
आओ साहब.